Hello everyone, Kuntal's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज मी मेदूवडे बनवते आहे. त्यासाठी मी उडदाची डाळ पाच ते सहा तास भिजवून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, डाळ छान फुलून गेलेली आहे आणि ती रेडी आहे. आता मी डाळीतलं पाणी सगळं काढून घेतलेलं आहे. त्यानंतर मी मिक्सरमध्ये डाळ ग्राइंड करून घेते आहे. पाणी टाकायची अजिबात गरज नाही. अशा पद्धतीने मी डाळसोबत पाच ते सात लसणाच्या पाकळ्या आणि दोन ते तीन हिरवी मिरची घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार हिरवी मिरची, लसूण घालू शकतात. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त हिरवी मिरची घाला. आणि मी आता हे छान बारीक करून घेते आहे. बघू शकता तुम्ही, मी पाणी न घालता अशा कन्सिस्टन्सीमध्ये बारीक करून घेतलेलं आहे आणि एका मोठ्या ताटात हे बॅटर काढून घेते आहे. अशा पद्धतीने मी सगळी डाळ ग्राइंड करून घेतली. तुम्हीसुद्धा तुमच्याकडे मेदूवडे बनवत असणार, पण तुम्ही कशा पद्धतीने बनवतात मला कमेंट्स करून नक्की सांगा. अशा पद्धतीने मी ही सगळी डाळ ग्राइंड करून घेतली आहे आणि तिला आपल्याला एका डायरेक्शनवर छान फ्लफी होते तोपर्यंत फेटायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा ही डाळ अशी फेटतात का, कमेंट्स करून नक्की सांगा. ही डाळ अशा फेटल्यामुळे तिच्यात हवा घुसते आणि ते बॅटर फ्लफी होतं, त्याच्यामुळे मेदूवडे खूप छान खुसखुशीत. अशा पद्धतीने मी ही डाळ फेटून घेतलेली आहे आणि हे बॅटर आपलं रेडी आहे. हे तुम्हाला कशावरून समजेल असं तुम्हाला विचार येईल तर मी तुम्हाला एक ट्रिक सांगते आहे. आता तुम्ही एका भांड्यात पाणी घ्या आणि त्याच्यानंतर याच्यातलं थोडं बॅटर तुम्ही त्याच्यात टाकून बघा. जर ते बॅटर पाण्यावर तरंगलं तर याचा अर्थ की ते बॅटर आपलं वड्यांसाठी तयार आहे. बघू शकतात तुम्ही, बॅटर छान पाण्यावर तरंगत आहे. अशा पद्धतीने तुम्ही ही ट्रिक यूज करू शकतात आणि ही ट्रिक यूज करून तुम्ही असे खुसखुशीत आणि मऊसूद छान वडे बनवू शकतात. अशा पद्धतीने मी इथे ते बॅटर रेडी करून घेतलेले आहे आणि त्याच्यानंतर इथे सांबारची तयारी करते आहे. मी कुकर तापायला ठेवलेला आहे आणि त्याच्यात एक ते दीड पळी तेल घालते आहे. तेल छान गरम झाल्यानंतर मी त्याच्यात अर्धा चमची जिरं आणि अर्धा चमची मोहरी घालते आहे. मोहरी थोडी जास्त घालायची आहे सांबारमध्ये. मोहरी आणि जिरं तडतडलं की त्याच्यानंतर मी इथे कढीपत्ता घालते आहे. कढीपत्ता तुम्ही स्किप करू नका, कढीपत्त्यामुळे सांबारला खूप छान टेस्ट येते म्हणून इथे कढीपत्ता मी घातलेला आहे. आणि सोबतच पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या कापून घेतलेल्या आहेत, ते सुद्धा मी इथे घालते आहे. आणि कांदा घालायचा आहे. मी इथे एक छोटा कांदा कापून घेतलेला आहे आणि तो त्याच्यात घालते आहे.
अशा पद्धतीने कांदा छान परतून घ्यायचा आहे. त्याचा कलर चेंज होतो तोपर्यंत कांद्याला परतायचा आहे आणि त्याच्यानंतर मी इथे वांगं घालते आहे. तुमच्याकडे जर शेवगाच्या शेंगा असतील तर तुम्ही शेवगाच्या शेंगा आवर्जून घाला. सांबरमध्ये शेवगाच्या शेंगांची टेस्ट खूप छान लागते आणि ते मेन इन्ग्रेडियंट आहे, म्हणून शेवगाच्या शेंगा स्किप करू नका, असतील तर नक्की घाला. आणि मी इथे एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि ती टाकून घेते आहे आणि त्याच्यात छान मिक्स करून घेते आहे. इथे मी दोन चमची एव्हरेस्टचा सांबार मसाला घेतलेला आहे आणि एक चमची लाल मिरची पावडर, अर्धी चमची हळद आणि थोडासा चवीनुसार गरम मसाला घेतलेला आहे आणि याला छान मिक्स करून घेते आहे. आणि त्याच्यानंतर मी इथे अंदाजानुसार पाणी घालते आहे. तुम्हीसुद्धा तुमच्या अंदाजानुसार पाणी घालायचं आहे. जेवढी तुमची डाळ असेल त्याच्यानुसार तुम्ही पाणी घाला. तुम्ही याच्यात सांबरमध्ये पंपकिनसुद्धा टाकू शकतात, पण मी इथे माझ्याकडे शेवगाच्या शेंगा आणि पंपकिन अवेलेबल नव्हतं म्हणून मी इथे फक्त वांगं घातलेलं आहे आणि मी वरून टोमॅटोसुद्धा टाकून घेतलेला आहे आणि चवीनुसार न मीठ घेतलेलं आहे आणि सांबर कुकर लावून शिजवायला ठेवलेला आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला आता इथे वडे बनवून दाखवते आहे. मी वड्यांच्या पिठामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि ते छान मिक्स करून घेते आहे. तुम्हीसुद्धा पिठात मीठ हे ऐन वेळेवर घालायचं आहे. आधीपासून मीठ घातलं तर पाण्या पाणी सुटू शकतं बॅटरला, म्हणून मी इथे सोबतच अर्ध्या चमचीपेक्षा सुद्धा कमी सोडा घेतलेला आहे आणि तो छान मिक्स करून घेते आहे. तुमच्याकडे सोडा नसेल किंवा तुम्हाला सोडा घालायचा नसेल तर तुम्ही स्किप करू शकतात, कारण की आपण आधीच बॅटर फ्लफी करून घेतलेला आहे म्हणून. आणि मी इथे सोबतच कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यात तेलसुद्धा टाकून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने मी इथे तुम्हाला वडे बनवून दाखवते आहे. तुम्हीसुद्धा ही ट्रिक यूज करू शकतात. आता मी एका वाटीत पाणी आणि सोबत तेल टाकलेलं आहे आणि ते तेल मी चाळणीला लावून घेतलेलं आहे. त्याच्यावर बॅटर घालून त्याला हळुवारपणे आतमध्ये छे छेद करून घ्यायचा आहे आणि हळू हळूच ते तेलात सोडायचं आहे. तेल हे जास्त गरम करायचं नाही, मीडियम फ्लेमवर तेल गरम करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा तुमच्याकडे ही ट्रिक यूज करून वडे बनवू शकतात. खूप इझी आहे, अजिबात कठीण वाटत नाही. खूप इझिली हे वडे अशा पद्धतीने होतात. हाताने तुम्हाला जमत नसतील तर तुम्ही ही ट्रिक नक्की यूज करून बघा, तुम्हालासुद्धा जमेल. आणि तुम्ही ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा हे मीडियम फ्लेमवरच हे वडे तळून घ्यायचे आहेत. फ्लेम हाय ठेवायची नाही, नाहीतर हे बाहेरून क्रिस्पी होतील आणि आतून कच्चे राहतील, म्हणून हे मीडियम फ्लेमवरच तुम्ही तळायचे आहेत. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा तुमच्याकडे हे वडे कसे बनवतात ते सुद्धा कमेंट्स करून नक्की सांगा. बघू शकतात तुम्ही अशा पद्धतीने मी वडे तळून घेतलेले आहेत आणि त्यांचा आकारसुद्धा तुम्ही बघू शकतात किती छान आलेला आहे आणि ते सोबतच किती फ्लफी आणि फुललेले दिसत आहेत. आता मी सांबर तयार करून घेतलेला आहे आणि सोबत वरून कोथिंबीर घालते आहे. सांबरचा सुद्धा खूप छान खमंग वास येतो आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने मी वडे किती छान खुसखुशीत आणि क्रिस्पी झालेले आहेत बाहेरून आणि किती फ्लफी आहेत.
बघू शकतात तुम्ही.
तुम्ही सुद्धा तुमच्याकडे ही रेसिपी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि कशी झाली मला कमेंट्स करून नक्की सांगा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. चला तर मग आता आपण भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, फॅमिलीची काळजी घ्या आणि स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you for watching. Bye.